रविवारी 21 सप्टेंबर रोजी मध्यरात्री झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे मुरुम शहर परिसरात रात्री असंख्य घर, दुकानात पाणी घुसले, ज्यामुळे असंख्य नुकसान झाल्याचे दिसून आले. 21 सप्टेंबरच्या पहाटे 2:30-3च्या सुमारास आपत्कालीन परिस्थिती उद्भवत असेल तर मदतीच्या हेतूने काही सामाजिक कार्यकर्त्यांसह टेहळणी करत असताना हे संपूर्ण दृश्य पाहायला मिळाले. त्यात प्रामुख्याने शहरातील किराणा दुकानदार असणारे चांदभाई गौंडी यांच्या गौंडी किराणा स्टोअर्समध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी घुसून लाखोंचे नुकसान झाल्याचे स्पष्ट दिसून आले. याशिवाय त्यांच्या शेजारीच असणारे दुसरे दुकान म्हणजेच वायचोळे यांच्या कपड्याच्या दुकानात देखील सर्वत्र मोठ्या प्रमाणात पाणी साचले, ज्यामुळे अनेक कपड्यांचे नुकसान झाले. यावेळी दुकानातील साहित्य वाचविण्यासाठी दुसऱ्या मजल्यावर साहित्य शिफ्ट करण्यात येत होते. तर शहरातील अण्णाभाऊ साठे चौक येथे मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. याशिवाय हे अण्णाभाऊ साठे चौक येथील पाणी भीमनगरकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात फवारणी नदीच्या स्वरूपात वाहत असल्याचे दिसून आले. कृषी व महसूल विभाग सांगत आहे की मुरुम महसूल मंडळात 65 मिलीमीटर पाऊस झालाच नाही किंवा NDRFच्या निकषाप्रमाणे 33%च्या अधिक नुकसान नाही. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमध्ये समाविष्ट करता येत नाही. परंतु 21 सप्टेंबरच्या मध्यरात्री घडलेला प्रकार आपल्या समोर मांडत आहोत. शासकीय विश्रामगृह असणाऱ्या परिसरात पर्जन्यमापक यंत्र आहे. त्याच भागात मुरुम मोडकडे व गणेशनगर, आनंदनगरपासून मुरुम शहराकडे मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू होता, परंतु प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाऊसच नव्हता. म्हणजेच पर्जन्यमापक यंत्र ज्या ठिकाणी बसवले त्या ठिकाणी पाऊसच नव्हता. हे चित्र मध्यरात्री प्रवास करणाऱ्या शहर व परिसरातील नागरिकांना भेटून आम्ही प्रत्यक्ष दाखवून दिले. मित्र हो, मुरुम शहरात व परिसरात कमीत कमी 100 मिलीमीटर पाऊस झाल्यावरच अण्णाभाऊ साठे चौकात पाणी साचते. मग अशा दळभद्री प्रशासनाला जाग कधी येणार व मुरुम शहर व परिसरातील महसूल मंडळातील दुकानदार, व्यावसायिक ज्या घरात पाणी घुसले त्या कुटुंबातील नागरिकांसह शेतकऱ्यांना न्याय व भरपाई कधी मिळणार, हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांचा आहे. आम्ही या नागरिकांचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत आवाज पोहोचवण्याचं काम करत आहोत. आता तरी शासन तसेच राज्यकर्ते जागे होतील अशी अपेक्षा व्यक्त करूयात. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.